अहमदनगर जिल्ह्यातील देहरे येथील साक्षी पिटेकर या अल्पवयीन मुलीच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या मागणीसाठी सकल वडार समाजाच्या वतीनं देहरे इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अहमदनगर जिल्ह्यातील देहरे येथील साक्षी पिटेकर या अल्पवयीन मुलीच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी सकल वडार समाजाच्या वतीनं देहरे इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी MAHARASHTRAतील सकल वडार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रास्ता रोको आंदोलन करण्याच्या आधी MAHARASHTRAभरातून आलेल्या सकल वडार समाजाच्या वतीनं निषेध सभा घेण्यात आली. साक्षी पिटेकर हिच्यावर लैंगिक अत्याचार करून मारून टाकणाऱ्या ऋतिक संजय जाधव या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. तसंच या हत्याकांडातील एक आरोपी प्रीती बाबा जाधव हिला त्वरित अटक करण्यात यावी. या हत्याकांडातील इतर सर्व आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा झाली पाहिजे. साक्षी पिटेकरच्या मारेकऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित अधिकाऱ्याला बडतर्फ करून त्याला सहआरोपी करण्यात यावं. प्रीती बाबा जाधव या आरोपीची नार्को टेस्ट करण्यात यावी. साक्षी पिटेकर हिच्या कुटुंबियाच्या जीविताला धोका असल्यानं या कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्यात यावं.
साक्षी पिटेकर या मुलीच्या अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या संदर्भात सकल वडार समाजाने या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन ठेवलं होतं. त्या संदर्भात तमाम MAHARASHTRAतले वडार बांधव या साक्षीला न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि या सर्वांनी मिळून आज या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. याच्यातून आम्ही सरकारला संदेश दिलेला आहे, साक्षी पिटेकरच्या खुन्याला फाशी झाली पाहिजे, ही सगळ्या समस्त वडार बांधवांची आमची मागणी आहे. ती जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढणार आहोत. पंधरा दिवसाच्या आत जर आम्ही दिलेली मागणीप्रमाणे कार्यवाही झाली नाही तर पुन्हा वडार समाज या देहऱ्यामध्ये लाखोच्या संख्येने येऊन न्याय मागण्यासाठी लढणार आहे. हा आमचा ह्या मोर्चाच्या निमित्तानं संदेश.
मी संदीप अशोक कुसळकर, वडार सक्षम फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी या देरेकरांना सांगू इच्छितो की तुम्ही काही घाबरून जाऊ नका. आपण आज जे प्राण साहेबांनी निवेदन दिलं, प्राण साहेब असतील, उपन अधीक्षक साहेब असतील, यांनी आपल्याला एक पंधरा दिवसाचं नि-, त्यांनी आपल्याला अल्टिमेट दिलेलं आहे. पण त्यांनी अल्टिमेट दिल्यानंतर मी एकोणीस तारखेला त्यांना मी एक अल्टिमेट दिलेलं आहे की एकोणीस तारखेपर्यंत जर हे अवैध धंदे, दारू आणि जे या साक्षीचे जे मारेकरी आहे यांना जोपर्यंत फाशी होत नाही आणि त्यांचं त्या पाठपुरावा त्यांनी त्या फाशीच्या याच्यावर त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे, याच्याकरता मी वडार सक्षम फाउंडेशनच्या वतीने मी एकोणीस तारखेला याच ठिकाणी आम्ही शिवजयंती साजरी करणार आहोत, हेही त्यांना आव्हान देत आहे आम्ही.
N T V news Marathi, Ahmednagar.